कन्नड तालुक्यातील नाचनवेल, नादरपूर, शाहू टाकळी येथे अहिल्यादेवी होळकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आणि यावेळी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. जनतेच्या कल्याणासाठी सदैव तत्पर असणाऱ्या राजमाता अहिल्याबाई होळकर या उचित न्यायासाठी प्रसिद्ध होत्या. त्यांनी भारतभरात अनेक हिंदू मंदिरे आणि नदीघाट बांधले. एवढंच नाही तर त्यांनी लोकांना रोजगार निर्माण व्हावा म्हणून औद्योगिक धोरण देखील आखलं. प्रसिद्ध हिंदू मंदिराचा त्यांनी जीर्णोद्धार केला. महेश्वर आणि इंदूर या गावांना सुंदर बनवले. त्या अनेक देवळांच्या आश्रयदात्या होत्या. श्री तारकेश्वर, श्री गंगाजी, अहिल्या द्वारकेश्वर, गौतमेश्वर यासह नऊ मंदिरांचे बांधकाम, मणिकर्णिका घाट, दशावमेध घाट, जनाना घाट, अहिल्या घाट, शीतळा घाट यासह घाटांचे बांधकाम, उत्तर काशी धर्मशाळा, रामेश्वर पंचकोशी धर्मशाळा, कपिलाधारा यांचे बांधकाम करण्याचे महान कार्य त्यांनी केले. कन्नड तालुक्यातील नाचनवेल शाहू टाकळी ग्रुप ग्रामपंचायतच्या वतीने अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार घालून विनम्र अभिवादन करण्यात आले. नाचनवेल येथे सरपंच कासाबाई शिवाजी थोरात यांनी प्रतिमेचं पूजन केले, तर टाकळी येथे सरपंच बापूसाहेब शेळके आणि सहकारी यांनी प्रतिमेचे पूजन करून विनम्र अभिवादन केले. यावेळी नाचनवेल ग्रामसेवक मनोहर पवार, ग्रामपंचायत सदस्य, गावकरी आणि पत्रकार, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.